रामजी भुमरे पाटील.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं असे बोरणारे सर, सर्व व्यासपीठ, सर्वांची माफी मागतो कारण उशीर फार झालेला आहे आणि बऱ्याचशा जणांनी मार्गदर्शन केलं. अनिलराव असतील, दीपक आसन, माऊली आसन, संगीताताई आसन, संजय पाटील निकम आसन, संतोष जाधव असतील, हरिभक्त परायण गवांदे महाराज असतील, सर्वांनीच मार्गदर्शन केलेले. म्हणून मी आपल्याला जास्त वेळ मी घेणार नाही कारण कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. अनिलरावांनी सांगितलं की तुम्ही खूप उशीर केला. मी उशीर नाही केला, मी वेळेचं म्हणजे पालन करणारा माणूस. मी 4ला सांगितलं, मी 4ला आलो काय, पण सराचा इकडं आल्याच्या नंतर सराच्या पुढं मी जाऊ शकत नाही. सरांनी सांगितलं इकडे जायचं तिकडे जायचं, इकडे या इकडे येतो काय. म्हणून सरांना सांगितलं की मी तुम्हाला 27 तारीख तुमच्याकडे, तुम्हाला जिथं मला न्यायचं तिथं घेऊन जा. पण मला सांगायचं की आज काटे पिंपळगावला मला वाटतं लोकसभा निवडणूक झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच आलो. सरांनी आभार मानले, मी सुद्धा आभार मानतो. आपल्या लोकसभेच्या वेळेस इथंच आपली सभा झाली होती आणि मला एक सांगायचं की आपण एकजुटीनं सराला निवडून दिलं आणि मलासुद्धा निवडून दिलं, त्याबद्दल सर्व 53 गावाच्या मतदाराचे मी आभार मानतो. काय इथं काटे पिंपळगावच नाही तर सगळेच कार्यकर्ते इथं आलेले. आणि मला एक सांगायचं की अनिलराव बोलत असताना त्यांनी सांगितलं की इकडं थोडं लक्ष राहून द्यायचं. सगळ्यात जास्त जर लक्ष कुठं असेल तर तुमच्या भागात आहे. आज पंतप्रधान सडक योजनेचे जर कामाचं जर भूमिपूजन झालं असेल तर ते आपल्या भागात झालेलं आहे. एक 9 कोटीचा रस्ता मंजूर केला, एक 7 कोटीचा केला, एक दुरुस्तीचा 4.5 कोटीचा केला. हे आपल्या भागातच जो काही पंतप्रधान म्हणजे केंद्राचा जो निधी, हा निधी आपल्या भागात दिलेला आहे. सगळ्यात जास्त निधी हा आपल्या भागात दिला. दुसरा विषय, तुम्ही MECBचा काढला, दिशा समितीचा मी अध्यक्ष आहे. तुम्ही स्वतः त्या मिटिंगला होते आणि तुम्ही सांगितलं की आमच्या काटे पिंपळगावला 33 kV झालं पाहिजे. सर होते, आम्ही होतो, कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते. मी म्हणलं कुठल्याही परिस्थितीत आपण ते मंजूर करू. नंबर 1ला घेतलं आणि ते मंजूर केलं. काय नुसतं घोषणा नाही केल्या की आश्वासन नाही दिलं तर ते काम करण्याचं आपण 100% आपण प्रयत्न केला. मला वाटतं महादेवाच्या मंदिराचं मला काम सांगितलं होतं, ते कामालासुद्धा मी 20 लाख रुपये सर मंजूर केले. नुसतं मंजूर नाही केले तर लगेच ऑनलाईन पत्र देण्याचं मी आता असं झालेलं आहे. आणि राव एकदा ऑनलाईन केलं ते कॅन्सल करता येत नाही, आता रद्द करता येत नाही. आता सर आता पद्धत बदलली. पहिलं आपण काय करतो, कोण यायला लागलं की पत्र देतो, किती पत्र दिले आपल्यालाच कळत नव्हतं. आता तसं राहिलं नाही, आता पत्र दिलं म्हणजे निधी गेला काय. आता अशी पद्धत ही म्हणजे सुरू झालेली आणि चांगली पद्धत आहे, म्हणजे चांगली पद्धत आहे, कारण एकदा पत्र दिल्याच्या नंतर ते काम पूर्ण होतं आहे. महादेवाच्या मंदिराला आपण 20 लाख रुपये दिले, दिलेला शब्द पाळण्याचा प्रयत्न केला. सरांनीसुद्धा खूप काही कामं केलेली. मला सांगायचं की सराच्या बाबतीत सांगायचं जर ठरलं तर आपण सगळ्यांनीच उल्लेख केला. मला एक सांगायचं की आपल्याला भविष्यातसुद्धा वाटलं नसन की आपल्याला गोदावरीचं पाणी, फिल्टरचं पाणी आपल्याला प्यायला भेटेन, हे आपल्या स्वप्नातसुद्धा वाटलं नसेल. हो मला सांगा, एखादी पर्वणी असेल तर आपण गोदावरी स्नान करायला जातो. सरांनी गोदावरीच आणली इथं, कुठं तुम्हाला रोज गोदावरीचं स्नान, स्नान करायला फिल्टर, भांडे धुवायला फिल्टर, कपडे धुवायला फिल्टर. अहो अशी योजना कुठं असते का? 1000 काही कोटीची योजना आहे. होय, सरांना काम केलं, कारखाना आणला. मला एक सांगायचं की दीपकनाथ माऊलीना एकदम चांगलं म्हणजे कामाविषयी ते बोलले. मला एक सांगायचं, सरासारखा माणूस, एक हुशार माणूस, प्राध्यापक माणूस तुम्हाला मिळालेला आहे, चांगला माणूस तुम्हाला मिळालेला आहे. त्याच्यामुळं 5 वर्ष हा कायापालट झालेला आहे. सर आणि आम्ही उगाच गेलो नाही गुवाहाटीला. काय मला सांगा, मी कॅबिनेट मंत्री होतो, आणि मी शिंदे साहेबासोबत आम्ही गेलो, पुन्हा मी कॅबिनेटच झालो, तेच खातं मला मिळालं. मला काही दुसरं मिळणार होतं का? पण 2.5 वर्ष आम्हाला जो अनुभव आला, संजय पाटील, 2.5 वर्ष जे उद्धव साहेब जे मुख्यमंत्री होते, 2.5 वर्ष त्यांनी एकाही पत्रावर सही केली नाही.
तुम्हाला सांगतो, 2.5 वर्षात मी कॅबिनेट मंत्री होतो. आम्हाला 2.5 वर्षात फक्त 5 ते 6 वेळेस भेटली. आम्ही कॅबिनेटला जायचो. आता आम्हाला वाटायचं आता मुख्यमंत्री येते, मग मुख्यमंत्री येते. मग कॅबिनेट सुरू व्हायच्या आधी सांगायचे आपली कॅबिनेट ऑनलाईन. आणि ऑनलाईन मीटिंग झाली, TV सुरू झाली का आम्हाला मुख्यमंत्री दिसायचे, TV बंद झाली की मुख्यमंत्री गायब व्हायचे. असा मुख्यमंत्री आपल्याला 2.5 वर्षे मिळाला. आणि जर आम्ही गुवाहाटीला गेलो नसतो तर तुम्हीच म्हणले असते, सर 5 वर्ष तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही काय केलं सांगा. तुम्हीच म्हणले असते भुमरे मामानं काय काम केलं. अरे मला सांगा, जर समजा मुख्यमंत्री जर नुसतं ऑनलाईन येत होता आणि शरद पवारना स्वच्छ म्हणजे हे लिहिलं, काय पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकात सुद्धा लिहिलेलं आहे की मी माझ्या आयुष्यात असा मुख्यमंत्री पाहिला नाही. काय सर, मी हे खोटं नाही बोलत. म्हणून मला सांगायचं, सरना गुवाहाटीचा विषय सांगितला म्हणून मी काढला. आणि आम्ही गेलो आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबाला मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं हे आम्ही तयार केलं. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा वाटा आपल्या जिल्ह्याचा होता. काय आपल्या जिल्ह्याचा होता. तुम्हाला वाटतं का तो कन्नडचा बी आमच्यात होता, आपल्याच बंगल्यात होता का हो? मला सांगा, त्यांना जर आमचं ऐकलं असतं तर आज तोच असता. म्हणून मला सांगायचं की आपल्या या भागात सरांनी खूप काम केलं. अहो कधी तुमची रामकृष्ण ही जी गोदावरी उपसा सिंचन ही कधी झाली असती? अहो शेतकऱ्याचा सातबाराचा बोजा कधी कमी झाला असता? तुमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. कारखाना झाला असता का? हे केवळ एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस, अजित दादामुळे घडलेले. सहकार मंत्री अतुल सावे होते, हे काम त्यांच्यामुळे झालं. अनेक कामं केली. अहो वॉटर ग्रीड आली, तुम्हाला सांगतो रामकृष्ण गोदावरीचं काम झालं, अनेक बांधारे आले, अनेक रस्ते झाले, अनेक कामं केले. म्हणून मला सांगायचं की आपल्या काटे पिंपळगावला अनिलराव जितकं देता येईल तितकं दिलं. आणि माझी जी ओळख आहे ना, तुम्हाला सांगतो, काटे म्हणले ओळख, तर माझी ओळख तुमच्या गावात मी 450 विहिरी दिले, घरोघर ओळख आहे माझी.
दीपकना सांगितलं 42 कोटी दिले. मी किती दिले हे माहिती तुम्हाला? मी 13 कोटी फक्त विहिरीचे दिले. आणि गोठे किती दिले मी? हा, गोठे मी आता रोजगार सेवा कोकून घेतलं. मी तुम्हाला सांग, एक गमतीचा भाग आहे. गोठे 400 दिले. किती? विहिरी 450, म्हणजे विहिरीचे 13 कोटी. 400 4 लाखांनाच लावले बरं का, अजून 5 लाखांनी लावले. आणि गोठे 400 3 कोटी, शेततळे 200 त्याचे 10 कोटी. किती झाले? लावा हिसाब. काय? आणि पानन रस्ते 5 दिले 1.25 कोटीचे. आणि 15 लक्ष प्युअर ब्लॉक, 10 लक्ष सिमेंट रस्ता, 20 लक्ष महादेवाला, 50 लक्ष लागवड आपली जी कशाची मौगणीची, त्याचे 1.5 कोटी, एकूण 30 कोटी दिले. आणि ओळख कशी पाहिजे अजून? आणि लावा तुम्ही एका विहिरीमागं 4 जणच लावा कुटुंबातले. अहो जाणारे कमी गोठे जास्त आहे. हा, अरे सगळ्या आटी काढून टाकल्या. अहो जाणाऱ्याची आट होती, गुरं असले पाहिजे. अरे मी मंत्री आहे, माझ्याकडे एक जाणार नाही आणि गोठा कुठून होईल? पण मी जनावरांची आट काढून टाकली, गोठे केली, विहीर द्यायची. इतका त्रास होता शेतकऱ्याला. अहो भुजलचं सर्टिफिकेट लागायचं एक अधिकारी जिल्ह्याला, ते बगर गाडीचा. आणि आपण जायचो त्याला काहीतरी चिरीमिरी करायचो, सर्टिफिकेट आणायचो. कारण मी शेतकरी, मला माहिती आहे काय करायला लागतं. ते सर्टिफिकेट काढून टाकलं, अंतराची आट काढली, भुजलचं सर्टिफिकेट काढलं, अंतराची आट काढली, आणखीन लोकसंख्येची आट काढली. आता काटे पिंपळगावला माझ्या आधी मंत्री जे राहायचे ना, असा नियम होता की 5 विहिरी एका गावाला. काटे पिंपळगावला जर 5 विहिरी द्यायच्या आणि ग्रामसभा असेल ना, तर सरपंचाला आणि ग्रामपंचायत मेंबरला घाम फुटत होता, बाहेर लोक बसत होते. पाहू आता हे कोणाचं नाव घेतो. लोकसंख्येची आट काढली, नाही त्या विहिरीच झाल्या नसत्या. ती आट काढली, अंतराची आट काढली, गोठ्याची आट काढली. अहो शेततळं मनरेगाना करायचं, पन्नी शेतकऱ्यांना टाकायची. मी मनरेगातच शेततळं, मनरेगातच पन्नी.
ते केलं. आणि फळबागेच्या बाबतीत संजयराव, आमचे अधिकारी इतकं म्हणजे मला दाखायचे, हे करायचे काय, मला दाखायचे स्क्रीनवर, आंबा इतक्या फुटावर लावल्यावर असा येतो, डाळिंब अशी येते, मोसंबी अशी येते. मी त्यांना विचारतो, तुम्ही शेती केली का नाही केली? त्यांना काय माहिती बरं संजय पाटलाची जमीन कशी आहे, सरांची जमीन कशी आहे. मला सांगा, एखाद्याची जर खळगट जमीन असेल ना 30 फुटावर आंबा लावला तर कधी खेटायचा एकामेकाला? अहो तर मला सांगा, तुम्हाला जर कधी 30 फुटावर आंबा लावायचा आणि तुम्ही 25 फुटावर लावला तर तुमचा कृषी खात्याचा कृषी जे सहाय्यक असतो तो तुमची MB करीत नव्हता. मी ते अंतर काढून टाकलं, म्हणलं कशाला त्रास हो. एका जणांना दिलीप, एका जणांना कांदा चाळ बांधली. आमचे नॉर्म्स कसे, कांदा चाळला 20 बाय 40, त्यांना बांधली 30 बाय 40. तर तो एक अधिकारी आमचा MBच करीना, मला काही कळाना, कम करीना. तो शेतकरी माझ्याकडे यायचं, साहेब माझं बिल भेटाना. मी अधिकाऱ्याला सांगायचं याचं बिल द्या, ते नुसतं हा म्हणायचं, कारण मंत्र्याला कोणी नाही म्हणत नाही, ते हाच म्हणते. ह्यो जायचे चकरा मारायचे. शेवटी तो माझ्या लक्षात आलं, अरे ह्यो लई वेळ शिवरायला. मी विचारलं अधिकाऱ्याला, बोलिलं त्या शेतकऱ्याला बोलिलं, यांचं तुम्ही MB का करीना? ते म्हणे, साहेब आपला नॉर्म्स असा आहे, 30 बाय आपलं 20 बाय 40 कांदा चाळ बांधली पाहिजे, यांना 30 बाय 40 बांधली, कसं करायचं? मी म्हणलं, माझ्या लक्षात आलं, मी म्हणलं आपण एक काम करतो, म्हणलं आपण विहीर देतो, 50 फूट देतो, आणि त्यांना जर 60 फूट खोदली आपलं काही गेलं का? ते म्हणे आपलं काहीच नाही गेलं. म्हणलं कांदा चाळ 20 बाय 40 आहे, त्यांना 30 बाय 40 बांधली, आपलं काही गेलं का? ते म्हणे काहीच नाही गेलं. म्हणलं मग तो MB का नाही केली? काढा जी यार, शेतकऱ्याला वाटन तशी कांदा चाळ बांधा. म्हणजे किती सोप्या गोष्टी, किती पानंद रस्ता 1 लाखात 1 किलोमीटर. मला सांगा, 1 लाखात 1 किलोमीटर होत असतोय? कुठंतरी मुरुम टाकायचा, काट्या काढायच्या, पाऊस पडला की तो वाहून जायचा, मग तक्रारी व्हायच्या, मग सरपंचांना पैसे खाल्ले, भ्रष्टाचार केला. 1 लाखात काय खाईन, काय भ्रष्टाचार करीन, काय मुरुम टाकेन तो. आता 24 लाख केले किती, म्हणजे पक्का करा तरी बी आता किती पक्का करा आता सर, कार्यकर्ता सक्षम याच्यामुळेच केलं 24 लाख. फोर व्हीलर गेली पाहिजे, कार्यकर्त्याची गाडी असली पाहिजे, पण रस्ता चांगला करा, एवढंच माझं म्हणणं. म्हणून मला सांगायचं, अनेक योजना आहे. अरे पालकमंत्री झालो, DPDCत फक्त 5-6 कोटी मिळत होते जिल्ह्याला डेप्यासाठी. मी पहिल्याच वर्षी 32 कोटी दिले जिल्ह्याला. किती? दुसऱ्या वर्षी 35 कोटी दिले आणि हे अधिकार आमदाराला दिले. कोणाला? आमदारांना ठरवतं त्याच्या तालुक्यात कोणाला डिप्या द्यायच्या. मला काय कळतं बसल्या बसल्या तिथं एखाद्याच्या डिपेवर लोडच नसेल आणखीन दुसरी घेतली तर ना मग तक्रारी, साहेब आमच्या इकडे इतका लोड आहे आणि त्याचा लोड नसताना तुम्ही त्याला डीपी दिली. ह्या सगळ्या गोष्टी, कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी शेती केलेली आहे, मी तुमच्यातलाच आहे, कमी जास्त होईन पण इमानी इतबारे काम करणारा माणूस आहे मी. काय म्हणूनच मी 30 वर्ष पैठणमध्ये टिकलो. किती? 30 वर्ष. नाही तर पैठणला बेकारी, नाथाला नाही राहून दिलं काय तर माझी काय कदर आहे. पण तुम्हाला सांगतो, काम करताना एखादा अर्ध काम कमी होईन पण इमानी इतबारे काम करण्याचा प्रयत्न करतो. आणि मला जे थोडाफार वेळ लागला यायला, कारण लोकसभा झाली लगेच महिनाभर अधिवेशन, त्याच्यानंतर लगेच आचारसंहिता आपली लागली, विधानसभा निवडणूक झाली आणि विधानसभा निवडणुकीतच बापूचा अपघात झाला. कोणाचा? विलास बापूचा. त्याच्यात आमचे 2.5 महिने गेले. म्हणून थोडा आता इथून पुढं तुम्ही मला कदारता, कारण मला काय काम आहे, एवढंच काम आहे ना इकडं. काय मी सांगतो, तुम्ही मला कधी बोला, मी कधी, अरे मी तुमच्यातला इतका सोपा खासदार नाही भेटायचा तुम्हाला. आणि तुम्हाला सांगतो, मी कधीच खोटं बोलत नाही, मी कधी खोटं पत्र देत नाही, कधी खोटं नारळ फोडीत नाही. मी फक्त आपल्याच भागातलं बोलन. मी कधी अमेरिकेत भाषण करीत नाही, मी कधी लंडनचं काढीत नाही, मी कधी ऑस्ट्रेलियाचं काढीत नाही. आपल्या भागाला काय लागतं हे आपण केलं पाहिजे. काय नाही ते त्याला मजा गमतीचा भाग आहे. आणि तुम्हाला सांगतो, जाता जाता एक सांगतो, MREGSमध्ये माझ्याकडे खातं होतं. मी आपल्या महाराष्ट्रात फक्त संभाजीनगरची निवड केली बांबूसाठी. मला माहीत होतं काही लोकाला लोकसभा झाल्यावर बांबू लागणार आहे.
आणि ते नंतर काय काम आहे बांबू शिवाय त्यांना? शेवटपर्यंत बांबू त्यांचं कामच ते. म्हणून आज जास्त उशीर झाला, अजून जेवण करायचे, गावांते महाराज माझ्याकडे पाहते, म्हणून मी जास्त बोलणार नाही, पण नंतर येईन तेव्हा आपण निश्चित वेळ देऊन. यार लय उशीर झाला आता. तुम्हाला इथंच थांबायचं, आम्हाला एक तास जायचं, सगळ्या घरदार बंद होईन. आजच्या प्रसंगी इथं बोललं, सत्कार केला सरांचा आणि माझा, आणि सर जसं सांगतेन तसा निधी मी देईन. निधी हा तुमचा आहे, तुमच्यामुळं मला हा निधी देण्याचा अधिकार मिळाला, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. आणि लाडल्या बहिणीचं हे जे काही मानधन आहे त्यांना ते 2100 रुपये कसं होईल, आणखी शेतकऱ्याला कशी मदत होईल, शेतकऱ्याला केंद्राची कशी मदत होईल याच्यासाठी प्रयत्न करीन. मी सभागृहात गेलो तुमच्या आशीर्वादानं, मी देशाच्या उच्च सभागृहात गेलो, पहिला प्रश्न मी शेतकऱ्याच्या दुधाचा मांडला आणि ह्या अधिवेशनात मी प्रश्न विम्याचा मांडला, कारण मी शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या बाजूना जितकं काही मला काम करता येईल तितकं काम करीन. कष्टकरी असन, कामगार असन, शेतकरी असन, महिला असन, उद्योजक असतील, हे काम करण्याचा मी निश्चित प्रयत्न करील. एवढंच आजच्या वेळेस सांगतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.